परफेक्ट न्यूज यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्व शिक्षक मित्रांचे खूप खूप स्वागत. या जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी यांनी शाळेतील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य यांना काढले तातडीचे पत्र. शिक्षण विभाग, माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर, दिनांक 19/4/2024. प्रति प्राचार्य, मुख्याध्यापक, 20%, 40%, 60% व 80% अनुदानित शाळा, जिल्हा सोलापूर. पत्रांचा विषय आहे, शासन निर्णय दिनांक 6/2/2023नुसार देण्यात आलेल्या 20%, 40%, 60% व 80% माध्यमिक शाळांचे व्यवस्थापन व शिफ्ट बदल करण्याबाबत. उपरोक्त संदर्भीय आपणास कळवण्यात येते की आपल्या जिल्ह्यातील सर्व माध्यमिक शाळांना 20%, 40%, 60% व 80% अनुदान मंजूर झालेले आहे. अशा सर्व माध्यमिक शाळांनी आपल्या संस्था सरल माहितीमध्ये अनुदानासंदर्भी व्यवस्थापन व पद शिफ्ट बदल करावायचा आहे. अशा सर्व माध्यमिक शाळांनी आपला प्रस्ताव दिनांक 22/4/2024 रोजी 3 वाजेपर्यंत सोबतच्या माहितीसह प्रस्ताव या कार्यालयास श्री श्रीकांत धोत्रे, कनिष्ठ सहाय्यक यांच्याकडे परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्याबाबत. कागदपत्रे: 1. शाळेचे कव्हरिंग लेटर. 2. शाळा मान्यता व प्रथम मान्यता पत्र. 3. शाळेची तुकडी अनुदान असलेले शासन निर्णय. 4. शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांचा 20%, 40%, 60% व 80% शाळा तुकडी अनुदान मंजूर वेतन अनुदान आदेश प्रत हार्ड कॉपी व स्वतंत्र 100 KBपर्यंत PDF soft copy सादर करावी. 5. अनुदान पदावर असलेल्या कर्मचाऱ्यांनी वैयक्तिक मान्यता आदेशपत्र. 6. सन 2022-23 संच मान्यता. 7. सन 2022-23मध्ये पदांमध्ये फरक पडत असल्यास त्यांच्या कारणासह पत्र आणावे. तसेच ज्या माध्यमिक शाळांच्या मंजूर पदांमध्ये फरक पडत आहे त्यांनी सोबतच्या तक्त्यात त्यांची माहिती प्रस्तावाबरोबर सादर करावी. अनुक्रमणिका 1, शाळेचं नाव. 2, UDISE क्रमांक. 3, सन 2022-23मध्ये अनुदानित, कायम अनुदानित मंजूर पदे. 4 आणि सेरा. ज्या माध्यमिक शाळा वेळेवर व परिपूर्ण प्रस्ताव सादर करणार नाहीत त्यांचे वेतन अदा होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. उशीर आलेले प्रस्ताव स्वीकारले जाणार नाहीत. प्रस्ताव लाल रंगाची फाईलमध्ये सूची, पृष्ठ क्रमांक व फ्लॅग लावून सादर करावा. सचिन जगताप, शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर.